नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे-नेसरीकर यांचा स्तुत्य निर्णय. सरपंच मानधनातून दिली ग्रामस्थांना बसण्यासाठी बाकडी. ग्रामीण रुग्णालय आवारात करण्यात आलं वृक्षारोपणही. नेसरी येथील लोकनियुक्त सरपंच गिरिजादेवी शिंदे-नेसरीकर यांनी वर्षभर जमा झालेल्या सरपंच मानधनातून ग्रामस्थांना बसण्यासाठी बारा लोखंडी बाकडी दिली. तसंच ग्रामीण रुग्णालय आवारात वृक्षारोपण देखील करण्यात आलं. सरपंच शिंदे नेसरीकर या दरवर्षी त्यांना मिळणारं मानधन समाजोपयोगी कार्यासाठी खर्च करतात. गतवर्षी त्यांनी सरपंच मानधनातून नेसरी विभागातील जिल्हा परिषदेच्या विविध शाळांमधून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं होतं. यंदा त्यांनी दिलेली बाकडी गावात आवश्यक असणाऱ्या विविध ठिकाणी बसवण्यात आली आहेत, ज्यामुळं फिरायला जाणारे ज्येष्ठ नागरिक, महिलांची सोय होणार आहे. शिवाय यावेळी नेसरी ग्रामीण रुग्णालय परिसरात मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपणही करण्यात आलं. श्यामकुमार नाईक यांनी स्वागत केलं. ग्रामपंचायत सदस्या रुक्सार नुलकर यांनी प्रास्ताविक केलं. ज्येष्ठ नागरिक प्रल्हाद माने यांच्या हस्ते बाकड्याचं पूजन करून बाकडी लोकार्पण करण्यात आली. यावेळी रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत, डॉक्टर सुरेश कदम, डॉक्टर सत्यजित देसाई, ग्रामपंचायत सदस्य अशोक पांडव, रामचंद्र परीट, किरण हिडदुगी, मुस्तफा मुजावर, वंदना नांदवडेकर, ज्योतिष देसाई, स्नेहल नावलगी, शांता सुतार, अश्विनी सुभेदार, ज्योती पेडणेकर, पार्वती खराबे, तंटामुक्त अध्यक्ष मज्जिद वाटंगी, चंद्रकांत शिंदे, शिवाजी देसाई, रामचंद्र भोसले, विष्णू कोलेकर, ओमकार कुंभार, विजय कांबळे, राजू कुंभार, अमर पाटील, अजित सुतार यांच्यासह नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.